नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये, बैलगाडी घेऊन आलोय. घास घेऊन जायचंय. बैल इथं बांधले तर तोडायचा घास. साडेनऊ वाजलेत, आभाळ पण आहे आज, म्हणून म्हणलं घास न्यावा. मका पण संपली, मका संपलीच वारला घास होता ती पण ती तिथला पण घास झाला. आता इथला खाल्ला विहिरीपासला घास तोडायचा, तोडतो घास. झाला घास तोडायचा. झोपायची बैलगाडी. साडे दहा वाजले तर ज्वारीमध्ये मिसळून टाकायचा घास. ज्वारीचा कडपा काही घास काय टाकायचा. हिरवळ असल्यामुळं जनावर चवीने खाते. तर झुपतं बैलगाडी.
अडकलं.
पुढे गाडीच्या झोपायची बैलगाडी. एक दिवस घास घेतलाय, उद्या सकाळी यायचं अजून घास तोडायला. नाही घासाची कुठे ती करायची. दोन कासरे आणले दोघांनी.
चल हिरी.
आता नीट धर का मी सारखं
चालला घरी. गाय ज्वारीची आणि घासाची कुटी खाऊन बसल्या, आता रोत करायला लागल्यात. इकडून चार गाई म्हैस बांधलेली, पाणी पण आहे आहे त्यांनी ड्रममध्ये भरलेलं. कुटी खाऊन पाणी पिऊन आराम झाले, तर रोत करायला लागलेत. मोत्या उभारलाय, हिऱ्या खिलारी बसलेली, वासरं तिकडून कडाला बांधले. तर सोन्या आणि राणी बसलेत, आराम करायलेत. सोन्या सोन्या, राणी पण इथं बसली. राणे आज ऊन नाही, आबाळ आलेलं आहे. बसलेत वासरं पण, गाई ती बसल्यात. पाणी ती गाईली ती जागेवरच आहे. बैलाला ते हौदाला पाजलं होतं पाणी. मग आता इथं गायच्या ड्रममध्ये पाणी पित आहे. आता पाजायचे बैल पाणी दोन्ही कोण बांधलेले आहेत, नसता गाईला मारतात, दोन्ही कोण बांधावं लागते. तर पित आहे मोत्या पाणी तर ड्रममध्ये. हिऱ्याला बाहेर नेऊन पाजायचं पाणी. ताण नाही मोत्याला. बघायचं पाणी पित आहे का नाही, प्यायला तर बांधायचं त्याला पण. हिरा बसलाय, प्यायला पाणी मोत्या. दोन्ही कोण बांधावं लागतात बैल. गाई ती दोन्ही कोणच असतात, एकमेकाला मारतात, दावणीत पाय देतात. थोडं प्याला मोत्या पाणी. आराम बसल्यात गाई, रोत करायला आता गाई आराम. कुठे ती करून ठेवली, घासाची ज्वारीची कडब्याची कुटी केली आहे. संचाला टाकता येते दिवस मावळता. गाई बैल ती बाहेर काढले, झाडून पिळून काढले, शेड साफ केलं की कुठे द्यायची दावणीमध्ये टाकून, राहिली कुठे उकंड्यावर द्यायची टाकून. करून ठेवली कडब्याची आणि घासाची कुटी. म्हणजे सकाळी जाऊन घास आणायचा. आज सकाळी जाऊन आणला होता घास. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.